त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. बाप स्वाभिमानी बाणा त्याचा कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती त्याची हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप स्वाभिमानी बाणा. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल. बदला. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, बाप घराचा तो पाया, आई कळसा त्यावरी, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर करणा, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर करणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. बाप हा कळाला पाहिजे आणि सगळ्यांच्या अंतःकरणातला बाप जिवंत होईल तेव्हा घरामध्ये प्रत्येक बाळ हे शंकर महाराजांसारखं तेजस्वी आणि दिव्य जन्माला येईल. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. चला अंतापुरामध्ये.